दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यातील कर्मचारी व शिक्षकांच्या विविध प्रलंबित मागण्यांकडे शासनाने लक्ष वेधण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब, बुलढाणा यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी प्रशांत जामोदे, राज्य कार्याध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ, किशोरजी हटकर, जिल्हा सरचिटणीस, मध्यवर्ती कर्मचारी संघटना बुलढाणा, श्री संजयजी खर्चे, राज्य उपाध्यक्ष, I T I संघटना तसेच संघटनेचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. राज्यातील कर्मचारी, शिक्षक यांच्या दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांवर शासनाने तात्काळ सकारात्मक निर्णय घ्यावा, या प्रमुख मागणीसाठी हे निवेदन करण्यात आले. निवेदनामध्ये विशेषतः जुनी पेन्शन योजना लागू करणे, महागाई भत्ता त्वरित लागू करणे, रिक्त पदे भरणे, कंत्राटी व मानधन तत्वावरील भरती थांबवून नियमित भरती करणे, तसेच विविध विभागातील प्रलंबित प्रशासकीय प्रश्न तात्काळ मार्गी लावणे यांचा समावेश आहे. राज्यातील सुमारे सतरा लाख कर्मचारी, शिक्षक यांच्या भावना व मागण्या शासनापर्यंत पोहोचविण्यासाठी संघटनांनी लोकशाही मार्गाने आंदोलनाचा इशारा दिला असून बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी राज्यभर धरणे, सत्याग्रह आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले. कर्मचारी वर्गामध्ये वाढती नाराजी असून शासनाने संवेदनशीलता दाखवून तातडीने सकारात्मक व ठोस निर्णय घ्यावेत, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. जिल्हाधिकारी महोदयांनी निवेदन स्वीकारून संबंधित मागण्या शासनापर्यंत पोहोचविण्याचे आश्वासन दिले. यावेळी श्री किशोर हटकर, राज्य सरचिटणीस, महसूल कर्मचारी संघटना, श्री संजय खर्चे, I T I संघटना राज्य उपाध्यक्ष, अमोल टेंभे, गजानन मोटेकर, चंद्रकांत जाधव, गजानन हिवाळकर कोहले, आशिष शिंदे, अभिजित पिंजरकर, रमेश मुळे, चेतन मोहाणे, कीर्ती सुसर, मनीषा नानाई, सपना इंगळे, सारिका लांडे मॅडम, प्राणाकर मॅडम आदी कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. प्रशांत जामोद, राज्य कार्याध्यक्ष, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ.